ह्या तीन वर्षांच्या कालावधीत गोवा सरकारच्या कायदा आयोगाचं अध्यक्ष नात्यान ना बावीस रिपोर्ट सरकारक दिले बावीस त्यातले जरी प्रमुख तीन चार रिपोर्ट जरी अंमलात हाडले तर आज आमचे सरपंचान जे प्रश्न उपस्थित केलात त्या प्रश्नांक उत्तर मिळते एक गोष्ट मामलेदार केस फाईल केल्यानंतर कितीशी के वर्ष केस सोपत ना त्यासाठी रेव्हेन्यू कोर्टची स्थापना नव्या कायच करत ना मामलेदाराक चोवीस तास फक्त बहुविषयक जे खटले असतात ते खटले सोपवण्यासाठी त्यांना का। बाकीच्या आमदारांनी बाकी करते बाकीच्या मामलेदारांनी करते सिव्हिल कोर्ट असे आमचे असाच सिव्हिल कोर्ट डिस्ट्रिक्ट कोर्ट हाय कोर्ट त्याचप्रमाणे मामल्याचा कोर्ट कलेक्टर कोर्ट आणि ऍडमिनिस्ट्रेटर ट्रायब्युनल कोर्ट अशी व्यवस्था फक्त एका कायद्याच्या हुपमाना काम जाता आणि सगळे निलंबित जे कायदे जे असतात केसीस खटले असतात ते हातात वेगळे जातले ते नंबर एक नंबर दोन दुसरो असा जो मुद्दा मागे मांडला की सूचना केल्या की आमची शेतां आमचे जमनी आमचे डोंगर आमचे ग्रीन हिल सगळे जे असतात ते आमची तळी आमचे झरे आमच्या नयो खातीर एक कायद्याची त्या ठिकाणी हांवें त्याच रिपोर्टान एक तरतूद केली आसा तोय कायदो आमदारांनी नजरेखाली घालचो आणि हो जो प्रकार असा की वर्षानंतर आता तू कूळ म्हणून डिक्लेअर कर या संदर्भात त्याच कायद्यात दुरुस्ती करून आमच्या अशी तरतूद करूया का की जी लोन अडसष्ट एकोणसत्तर सत्तर एकाहत्तर जी झाली कूळ म्हणून ती ग्राह्य धरप त्यासाठी टायटलिंग ऍक्ट जमिनीच्या विषयक कायद्याचे प्रारूप तयार करून त्याच कायद्यानं दिले असा हा रिक्वेस्ट करीन की आमदारांना आम्ही एक दिवस बसूया त्या कायद्याचे अनेक वेळा भाषण आम्ही अनेक ठिकाणी केले परंतु ऐकता कोण असे झाले असा भाऊंची स्मृती पुढे वरतो तर हे काही जर आम्ही गोष्टी जर करीन तर आमची मेळले आमचे गाव राखूया सध्या जे आम्ही वाचतात सुद्धा आमच्या आमदारांनी त्याबद्दल आवाजही उठलो असा हांगाय आम्ही एक वेळ आंदोलन केलेलं जमिनीची रुपांतर भय भंय असं झाला एक काळ पोर्तुगीज येऊन आमच्याकडे साडेचारशे वर्षात काम करून गेलो आता जर तशा प्रकारचे आक्रमक ते आमच्या देशातल्या स्वाणीक सुचवणी जर दोन लागले तर फाल्या फुडली पिढी खाऊचं की शकते अब... त्यांना काही मात्र त्रास झाला म्हणून हा ही रिक्वेस्ट करता सगळ्यांक तुमका थोडी कळसंसा डेव्हलपमेंट म्हणतात त्यांना मात्र त्रास जातले आम्हाला पण ते करता असताना वेरी इम्पॉर्टंट स्थानिक जे आहात त्यांचा सपोर्ट इम्पॉर्टंट आहात आज आम्ही किती डेव्हलपमेंट करतले जर आम्हाला स्थानिक पंचायत जीव सरपंच जवळ सगळ्यात स्थानिक नागरिक जवळ हेच सपोर्टाची गरज असा ज्यारूच आमचे डेव्हलपमेंट जातले आता मांद्रे मतदारसंघात डेव्हलपमेंट किती आणि माझ्यापेक्षा तुम्ही चढ जाणात आज आम्ही बऱ्यापैकी हंगासर आमक पंच मांद्रे पंचायतीन फिश मार्केटात एनओसी दिल्ली आहात ना एक वर्ष सकमित पेंडिंग आलेली पूण सरपंचान आणि पंचायत बॉडीन ती एनओसी दिल्या कारणान ते तरी कामांना सुरुवात झाली आता बेगिनात बेगीन त्याचे फाउंडेशन स्टोन जातले स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स जे सगळे स्कूल मांद्रे गावचे त्यांना ग्राउंड नासलो प्लस आमच्या भुरग्यांक खेळपाक ग्राउंड सारखं नासलो वयर ग्राउंड आसलो ती सर सरपंचा आणि पंचायतीन एनबसी दिल्या त्याच्या बाय कमिंग थ्री टू फोर मंथ स्टोनूय स्टोनू त्याच्या पहिली प्रेजेंटेशन कंप्लीट पंचायतीक जावन आणि लोकल त्यांची कमिटी तेंका दाखोवन तेंका कॉन्फिडन्सान घेऊन किती तें जातले सो वेगळे डेवलॉपमेंट जे आहात ते आम्ही घेतातूच हरमल पंचायत नवीन पंचायत घर प्रपोजल मूव केला आम्ही हरमल पंचायतीत प्रत्येक गावात एक एक प्रोजेक्ट घेतलात पण आम्ही डेव्हलपमेंट करतात पण डेवलपमेंट करता असताना सगळे वांगडा तुमची साथ असत ज्यारूच जातले बाई भाई आमकां म्हटले की सगळे कन्वर्जन जाता आणि हे जाय आमची फुडली पिढी किती करतली हांव सदांच आवाज उठयत असा आणि हांव हेचेर कंप्लिटली ओपोजूय करता सगळे तेका गोष्टी घडतात कोणाचो भंय पडलेलो ना म्हाका दिसता एकूच आमदार हा असं एसलीन डायरेक्टली पॉयंट टू पॉयंट उलयला सो कोणाचे कोणाचो कोणाच भय ना पडलेले ना म्हाका इम्पोर्टंट हा आमचे मांद्रे मतदारचे जनता मांद्रे मतदारची जनता जर सगळे लोक जर आमचे सेफ उरले जाल्यार ती तरी क्रेडीट मेळले आयज जर असे जर कन्वर्जन जायत रावले फ्या पिढीक दोंगर दिसचे ना आणि शेतची ना त्या लागून हा हालीत आँ, आगरवाडे आगरवाडे चोपडे पंचायतीन फुडाकार घेऊन मला आपयलो पर्सनली आखो गाव जमलो थंयसर जो कन्वर्जन झाला त्यांच्या सांगला आमको चोपो चल या फुडे म्हटलं सो त्यांच्या सपोर्टात तसेच सगळ्याकडे मागता मांद्रे पंचायत सरपंच आज आता सर तेनी फुडे सरपाचे कित्याक जे कन्वर्जन झाले भायर सरपचे एन्टायर पंचायतीत स्थानिक असतले हावू तुमच्या वांगडा असतो जे कन्वर्जन तेका ते ओपोज करू जात हा रेक्टीफाय करेक्शन हांव म्हणना आज सरकाराचो एक भाग आणि सरकाराचे विरोध करप हे रॉंग पण खंय रॉंग जाता आमच्या स्थानिकांना नाका आमकां करेक्शन करण्याची गरज असा हे लागून आमचं मुख्यमंत्री जवळ टी सी पी मंत्री जे पूर्ण साथ दिला सपोर्ट दिला किया जे आमच्या लोकांना तेच हंगासर जातले घडतले ना म्हणजे भायले लोक येतले जमणी घेतले दोंगर घेतले आणि त्यांना जय ते करतले हे आमचे गाव आमचे शेतात आता जाय आणि दिसत आम्ही केपेबल आहात सगळे पंचायती पंचायत जाऊ किंवा